नमस्कार मित्रांनो, आज आपण दररोजच्या वापरातील ट्रॅव्हल संदर्भातील वाक्य पाहणार आहोत. तर पहिलं वाक्य आहे, Where is the nearest bus stop? जवळचा बस स्टॉप कुठे आहे? दुसरं वाक्य आहे, How much is a ticket to Pune? पुण्याला जाण्याचं तिकीट किती आहे? When is the next train? पुढील ट्रेन कधी आहे? Can you help me with my luggage? तुम्ही माझं सामान उचलून द्याल का? I need a taxi. मला टॅक्सी पाहिजे आहे. Where I buy a ticket? Me ticket कुठे खरेदी करू शकतो? Is this the right platform for Mumbai? मुंबईसाठी हा बरोबर प्लॅटफॉर्म आहे का? How long is the flight? विमान प्रवास किती वेळेचा आहे? Where is the airport? विमानतळ कुठे आहे? Can you show me the map? तुम्ही मला नकाशा दाखवू शकता का? I am looking for the tourism office. मी पर्यटन कार्यालय शोधत आहे. Is this bus going to the city centre? ही बस शहराच्या मध्यभागी जाते का? How far is the hotel from here? Hotel इथून किती दूर आहे? Can I get a direct train to Delhi? मला दिल्लीसाठी थेट ट्रेन मिळेल का? What time does the train arrive? Train किती वाजता येते? I have a reservation. माझी आरक्षण आहे. I need a guide. मला मार्गदर्शक पाहिजे. Do you have a city map? तुमच्याकडे शहराचा नकाशा आहे का? How do I get to the museum? मी संग्रहालयापर्यंत कसा जाऊ? What is the check in time? Check in वेळ काय आहे? Where is the currency exchange? चलन विनिमय कुठे आहे? Can you call the taxi for me? तुम्ही माझ्यासाठी टॅक्सी बोलवू शकता का? Is there WiFi in the hotel? हॉटेलमध्ये वायफाय आहे का? What time is check out? चेकआउटची वेळ काय आहे? Can I get a wakeup call? मला जागे करण्यासाठी फोन मिळू शकतो का? Thank you.